नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नेहरूनगर निमणी येथे द्राक्ष बागेचे अज्ञात व्यक्तींकडून जाणून बुजून नुकसान. तासगाव तालुक्यातील नेहरूनगर निमणी येथील द्राक्ष बागायतदार श्री माणिकदादू देशमुख, वय वर्ष 50, राहणार नेहरूनगर यांच्या अर्धा एकर द्राक्ष बागेतील सुपर सोनाका या जातीची द्राक्षे असलेली बाग अज्ञातांनी मध्यरात्रीच्या सुमारास द्राक्षे तोडून बुंड्यावर ढीग लावले आहेत. ही घटना जाणून बुजून केल्याची चर्चा रंगत आहे. देशमुख यांनी जीवापाड जपलेल्या या बागेचे नुकसान झालेले पाहिल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली आहे. झालेला खर्च कशाने फेडायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर आ वासून खडा उभा आहे. तरी संबंधित अज्ञात गुन्हेगारांना हुडकून कठोर शिक्षा मिळावी, तसेच झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे. तसेच कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामा करून हातातोंडाशी आलेल्या द्राक्ष पिकांचे योग्य तो अहवाल वरिष्ठांना पाठवून किमान मदत मिळावी अशी देखील अपेक्षा व्यक्त केली आहे. पश्चिम महाराष्ट्र संपादक रणजित थोरबोले, तासगाव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.